संजय राऊतांनी भाजपसह शिंदेंवर गंभीर आरोप केले. भाजपचे आमदार गायकवाड यांनी शिंदेंनी कोट्यवधी रुपये घेतल्याचा आरोप केलाय. मात्र भाजपवाले आता गप्प का असा सवाल त्यांनी केला. राऊतांच्या टीकेला सोमय्यांनीही प्रत्युत्तर दिलंय. पुरावे असतील तर कोर्टात जा असं सोमय्यांनी म्हटलंय. तसंच कोविड घोटाळ्याचा हिशेब द्यावाच लागेल असंही त्यांनी सांगितलं.
हे विद्यमान आमदार आहेत, सत्ताधारी पक्षाचे आमदार आहेत, ते सांगतायत कोट्यवधी रुपये मी एकनाथ शिंदेना गेल्या काही वर्षात दिल्यात आणि त्यांच्याकडे ते आहेत. हाच पुरावा आहे आणि हा पुरावा आहे. मग ईडी कुठे आहे? आर्थिक गुन्हे शाखा कुठे आहे? सीबीआय कुठे आहे? या कोट्यवधी रुपयाचा हिशोब भारतीय जनता पक्ष ते आहेत ना, एक बोबडा नागडा पोपटलाल, हिशोब तर द्यावाच लागेल, हिशोब द्यावाच लागेल ना आत्ता. मग आता त्या एकनाथ शिंदेकडे हिशोब माग. तुमच्याच पक्षाच्या गणपत गायकवाडनं सांगितलंय. काय सांगितलंय? सांगितलंय ना माझे कोट्यावधी रुपये पडलेत. अरे हिंमत असेल तर जा वर्षा बंगल्यावर आणि विचार, हिशोब माग. ही बदमाशी बंद करा भारतीय जनता पक्षवाल्यांनो.
संजय राऊत किरीट सोमय्याची भाषा वाचा चेष्टा करतात, करा अशी मजाक. आपल्याकडे एकनाथ शिंदेचा भ्रष्टाचारासंबंधी काही पुरावे असेल, जा पोलीस स्टेशन, न्यायालयात. परंतु कोविड घोटाळ्याचा हिशोब तर आपण द्यावाच लागणार. कोविड कफन, कोविड रेमडेसिवीर, कोविड हॉटेल, कोविड हॉस्पिटल घोटाळ्याचा हिशोब तर राऊत साहेब द्यावाच लागणार.